ओके, अठ्ठावीसशे, एक वर्षाची वॉरंटी आहे. तर तुम्हाला असे आणि जर आपल्या चॅनलचा रेफरन्स जर घेऊन आलात ना तर दादा काय ना काहीतरी नक्कीच डिस्काउंट करेल, पण चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. बाकीचे हे तीन कलरमध्ये दिसतात आहेत.
तीन कलर या अडीचशे रुपयाला येणार.
हां, नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी जाणार आहे लोहार चाळीमध्ये, सी एस टी इथे. तुम्हाला माहिती आहे लोहार चाळीमध्ये मोठं असं लायटिंगचं मार्केट आहे. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती आलेला आहे. तर आज आपण लायटिंगचं मार्केट कव्हर करणार आहोत, बघणार आहोत तिकडे होलसेल रिटेलचे काय भाव चालू आहेत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आता मी आहे ना मित्रांनो लोहार चाळीमध्ये उभा आहे. तुम्ही ते बघू शकता, Jai Mahal estate kitchen garden lane Mumbai दोनला उभा आहे. आणि इथे आपण आहे ना आज लाईटी वगैरे घ्यायला आलेलो आहे. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती आलेला आहे, तर आपण आता लाईटिंगची दुकानं बघणार आहोत. तर आता मी आहे ना सद्गुरू कृपा लाईट्सच्या इथे उभा आहे आणि इकडे आपल्याला लाईटी बघायला मिळतात आहेत. आपण आहे ना इकडे असे चायना लाईट वगैरे बघतोय. दादा कसे ते?
हे कसं आहे रे? कोणता? हे
हे कितीला आहे दादा?
ते वाला का साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि किती फूट आहे?
येणार तुम्हाला सत्तर मीटर येणार.
सत्तर मीटर. सत्तर मीटर साडेतीनशेला. इथे तुम्ही असे वॉर्ममध्ये पण बघू शकतात कलर वगैरे. असे छोटे आपल्याला इकडे लाईट्स बघायला मिळतात. हे कसे छोटे?
कोणते वाले?
हे छोटे, हे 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 वरती वरती दीडशे.
हे वाले मल्टी कलर आहे दीडशे, बाकी सगळे ऐंशी ऐंशी रुपयाला आहेत.
ओके, मल्टी कलर आहे दीडशे, बाकीचे सगळे ऐंशी ऐंशी रुपयाला आहे. इकडे असे आपल्याला पट्टे बघायला मिळतात आहेत. हे कसे आहेत आता पट्टे?
साडेपाचशे.
साडेपाचशे. आणि हे वरचे साडेचारशे.
वरचे साडेचारशे.
आणि किती मीटर आहे?
ते तीस मीटर येणार.
तीस मीटर. ओके, तीस मीटर आहे. असे जर तुम्हाला फुलांमध्ये फ्लॉवरमध्ये लायटिंग पाहिजे असेल तर ते पण त्यांच्याकडे इथे अवेलेबल आहे. आणि आता हे कसे आहेत? ओके, पाच मीटर पंधरा फ्लावर येणार, दोनशे रुपयाला आहे. इकडे तुम्ही मला असं जर गणपतीच्या पाठीमागे गणपती बाप्पाची सुंदर अशी लाईट लावायची असेल तर ही लाईट पण आहे. दादा ही लाईट कशी? आठशे रुपयाला तुम्हाला अशी एल ई डी बघायला मिळेल. तसंच तुम्हाला जे हॅलोजन पाहिजे असेल ना तर प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला हॅलोजन वगैरे बघायला मिळेल. खाली तुम्ही इकडे बघू शकता लाडका बाप्पा वगैरे पण त्यांनी लावलेला आहे. असे मोठे छोटे हॅलोजन आहेत. तर ह्याची आपण प्राईस विचारूया. तीनशे रुपयापासून सुरुवात आहे छोट्यापासून आणि विथ रिमोट येणार आहे दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, सहाशे. तुम्ही जशी घ्याल त्या रेंजमध्ये वेगवेगळे मल्टी कलरही तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. तर असे तुम्ही लाईट्स इथे घेऊ शकतात. आपल्याला इकडे असे झुंबर पण बघायला मिळतात आहेत. हे झुंबर कसे आहेत? अडीचशे रुपयापासून तुम्हाला इकडे झुंबर स्टार्टिंग आहे, तुम्ही ते बघू शकता. झुंबर वगैरे आहे सगळीकडे. छोट्यापासून मोठ्यापास पर्यंत म्हणजे अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे. वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला इथे झुंबरमध्ये बघायला मिळतात आहे. तुम्ही डेकोरेशनच्या वरतीही लावू शकतात. खूप सुंदर असे आपल्याला इकडे झुंबर बघायला मिळाले आहेत. पण आहे ना पुढे हा मोठा हॅलोजन बघूया. इथे तुम्ही बघू शकतात मोठा पण हॅलोजन आहे यांच्याकडे. दादा खालचा मोठा हॅलोजन कितीला आहे?
बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास.
हे स्ट्रीट लाईट आहे.
स्ट्रीट लाईट आहे. ओके, स्ट्रीट लाईट आहे. आणि हे कसे आहेत?
हे सातशे रुपयाचे सिंगल कलर आहे ना, सातशे रुपये.
सिंगल कलर सातशे. ओके, आणि किती मीटर आहे?
असं पन्नास फूट लांब आहे, चार फूट हाईट आहे.
ओके, पन्नास फूट लांब, चार फूट हाईट आहे. तर तुम्हाला असे तोरण अ, पाहिजे असतील तर तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि हे वरचे कसे आहेत?
तीस रुपये मीटर.
तीस रुपये मीटर.
हो, पन्नास रुपये कनेक्टर.
ओके, पन्नास तीस रुपये मीटर आहे, पन्नास रुपये कनेक्टर आहे. आणि तसे तुम्हाला असे बल्ब पाहिजे असतील ना तर हे पण बल्ब आहे. सिंगल कसं आहे हा?
सिंगल नाही, पूर्ण तोरण आहे.
तोरण आहे. कितीच आहे?
अकराशे रुपये.
अकराशे रुपये. ओके, हे अकराशे रुपयाचं तोरण आहे पूर्ण बल्बचं. जर तुम्हाला गणपतीच्या डेकोरेशनसाठी पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकतात. खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला ह्या दुकानामध्ये बघायला मिळाल्या, तर नक्कीच तुम्ही या दुकानाला व्हिजिट करू शकतात. इकडे बघतोय ना लाडका बाप्पा तुम्हाला असं पाहिजे असेल तर तेही बघायला मिळेल. आणि अं, धुराचं कसं आहे? स्मोक मशीन साडेतीनशे रुपयाला स्मोक मशीन आहे. अं, तुम्हाला असं लाडका बाप्पा पाहिजे असेल तर तुम्ही इकडे घेऊ शकतात. आणि आज आपण भेट दिलेली आहे मित्रांनो सद्गुरू अ, कृपा लाईट्सला. तुम्ही ते बघू शकता, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे, तर तुम्ही नक्कीच ते त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. शॉप नंबर छत्तीस, मंगलदास बिल्डिंग, नंबर पाच, किचन गार्डन लेन, Lohar Chawl, मुंबई. तुम्ही बघू शकतात आणि नक्कीच तुम्ही या शॉपला भेट देऊ शकता. या मित्राचं शॉप आहे. मित्रांनो, आता मी पुन्हा एकदा आहे ना अँकर शॉप आहे ही, अ, मंगलदास रोड आहे, तुम्ही हा बघू शकतात. इथून आपल्याला ई एम एस इलेक्ट्रॉनिक स्टोअरच्या इकडे मी आता उभा आहे. इथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. मंगलदास रोड लोहार चाळीमध्ये उभा आहे आणि इथून आपण आतमध्ये जाऊया. ह्या गल्लीमध्ये पण आहे ना तुम्हाला खूप सारे व्हरायटीज बघायला मिळणार आहे, गणपतीला लागणारे लाईटिंग्स वगैरे. नाही ना शेवटच्या दुकानामध्ये आलेलो आहे. इथे आपल्याला आहे ना खूप सुंदर असे व्हरायटी बघायला मिळते आहे तोरणामध्ये, बटरफ्लायमध्ये. याची काय किंमत आहे बटरफ्लायची?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये. बरं, दोनशे रुपये किंमत आहे. आणि फुलांची?
हे दीडशे रुपये.
दीडशे रुपये. आणि हे वेलची तोरण कसे आहेत?
हे जसं तुम्हाला पाहिजे भेटणार आहे सर्व दहा मीटर, वीस मीटर, पन्नास रुपये, चाळीस रुपये, जसं पाहिजे तो भेटणार दादा हे.
ओके, पन्नास रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपयापासून सुरुवात आहे. तुम्हाला पाहिजे तसं आहेत, मीटरवरती पैसे आहेत. इथे आपण हॅलोजन बघतोय.
हा, हे बघा, हे एकशे वीस रुपये, हे एकशे सत्तर रुपये, असं जसं पाहिजे अडीचशे रुपये, तीनशे रुपये, जसं पाहिजे तर भेटणार.
एकशे वीस. ओके, तसं भेटणार. आणि पणत्यांचं कसं आहे?
साठ रुपये, सिक्स्टी रुपीज आहे.
ओके, साठ पीस आहे. किती पीस आहे?
हा एकवीस दिवा एकवीस.
एकवीस दिवे आहेत. ओके, हे कसे आहे?
हे दोनशे वीस रुपये, शंभर बलब होतो, इंडियन तोरण होतो, चायना नाही इंडियन होतो.
इंडियन तोरण. ओके, शंभर बल्ब आहे याच्यामध्ये. आणि काय किंमत आहे याची?
दोनशे वीस.
दोनशे वीस. ओके, असे झुंबर कसे ते?
झुमर साडेतीनशे रुपये आहे.
साडेतीनशे रुपये ना?
आता सात सात कलर होतो.
सात कलर होता त्याच्यात. ओके, आणि काही दादा हे कसं आहे वरती?
हे वरती जो लागले ना साडेचारशे रुपये, हे पूर्ण अपना शंभर काय पाहिजे बोला.
पाठी बॅकग्राऊंडला आपण लावू शकतो लावू शकतो.
पापाटी बॅकग्राऊंड लावू शकतो तुम्हाला कुठे पण.
आणि मल्टिपल कलर आहे त्याच्यामध्ये. साडेचारशे ना?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये. आणि हे कसे आहेत?
हे नवीन आहे, वॉटर कूल आहे.
हां,
हे तीनशे पन्नास रुपये आहे. आता दहा बाय दहाची आहे.
दहा बाय दहाची तीनशे रुपये.
दहा बाय दहा तीनशे रुपये आहे.
ओके. तर इकडे आपण बघतो, इथे आपल्याला झुंबर बघायला मिळतं. हे पंट्यांचं कसं आहे दादा?
कुठली कुठली पण त्या अडीचशे रुपये आहे. सहा बाय सहा आहे, सहा मोठे सहा लहान मोठे.
ओके, सहा बाय सहा. आणि हे असे बल्ब घेतले तर
हे मला घेतले ना तर वन फिफ्टीला आहे. होल्डर के होल्डर के सकट होतो.
होल्डर सोबत मिळतं. ओके, दीडशे रुपयाला आहे. ओके. आणि राऊंडला फिरतंय ते साठ रुपयाला आहे ना?
हे साठ रुपयाला आहे.
ओके. खूप सुंदर अ, ह्यांच्याकडे कलर ऑप्शन्स आहेत. तुम्ही लाईटीमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज बघू शकता तिथे. हे वेलची हे कसं आहे?
हे वन फिफ्टी रुपीज आहे.
दीडशे रुपयाला ना? ओके, हे दीडशे रुपयाला.
तीन बाय दहा होतो.
ओके, तीन बाय दहा. तर असे सगळे व्हरायटीज आहेत. आणि दादा, दुकानाचं काय नाव आहे तुमच्या?
Thane electricals
Thane electric. Okay. आणि जर तुम्हाला काय होलसेल रिटेल दोन्ही याच्यामध्ये, होलसेलमध्ये दोन्ही, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
wholesale wholesale rate nine three two four eight three one seven two four.
Okay. आणि टायमिंग काय दुकानाचा?
आता सकाळी सुबह दहा दहा से आणि दहा दहा.
ओके, दहा ते दहा, सकाळी दहा ते दहा टायमिंग आहे. तर नक्कीच दादांच्या या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. ना गल्लीच्या शेवटच्या दुकानामध्ये आलेलो आहे आणि इथे आपल्याला खूप सारे ऑप्शन्स बघायला मिळतात या तोरणामध्ये. दादा, किती रुपयापासून आहे आपल्याकडे?
ये पन्नास रुपए से स्टार्ट हो जाएगा.
पन्नास रुपयापासून ना?
हाँ, उसमें खाली तोरण भी लेते हो तो तीस रुपया बीस रुपए के हिसाब से आ जाता है.
ओके. दादा, हे कसं आहे?
हे तुम्हाला येणार चारशे रुपये. याच्यामध्ये हे सगळं डिझाईन पण आहे.
डिझाईन आहे ना? ओके, चारशे रुपये.
ये आपको जो टाइप का चाहिए वैसे हम लोग बना के भी दे देंगे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे लाईट येतात, बनवून पण मिळतं कस्टमाइज.
हम्म।
ओके. दादा, हे कसे आहेत? अं, जास्वंदीचे आपण इकडे बघतो लाइटिंग आहे, जास्वंदीची फुलं लावलेली आहेत.
ये ऐसे कर्टन आएगा, वो सामने लगा है ना कर्टन, वैसे में आएगा.
ओके. यांची काय किंमत आहे?
दहा फीट आहे. ये चारशे रुपये चालू है, चार सौ पाँच सौ.
चा चारशे पाचशे अशी किंमत आहे. दहा फूट आहे. तसंच इकडे तुम्हाला
तो जैसे कलर कॉम्बिनेशन चाहिए वैसे मिल जाएगा.
ओके, कलर कॉम्बिनेशन पाहिजे तसं मिळेल. अं, हे कसे स्टारवाले?
ये फोर हंड्रेड आहे, टेन मीटर.
ओके, दहा मीटर चारशे रुपये.
हम्म हाँ, चारशे रुपये.
हे पण सेम आहे, चारशे रुपये दहा मीटर. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कलर व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळेल. तसंच असे तुम्हाला जर सर्कल म्हणजे बॉलमध्ये जर लाइटिंग पाहिजे असेल तर ते पण त्यांच्याकडे तोरण आहे.
हम्म
हे कसं आहे दादा?
हे तुम्हाला येणार सहाशे रुपये. दहा फीट लांब आहे, कॉटन येणार ते पण.
कॉट
त्याच्यामध्ये कलर टू कलर आहे आणि त्याच्यामध्ये वॉर्म कलर आहे ते.
वॉर्म कलर आहे. हा, हे दहा मीटर आहे ना, इथे लावलेलं आहे.
हा,
ओके, काय किंमत असेल याची?
सहाशे रुपये. आणि त्याच्यामध्ये लहान तोरण पाहिजे सम वीस बल्ब पंधरा बल्ब तो अडीचशे रुपये येणार.
सहाशे रुपये.
हे ऊपर लावलाय, ऊपर ऊपर एकदम ऊपर.
ओके, हे छोटंवालं वरती ना? ओके. तर हे ते किती बॉलवालं?
ते बॉल वाला आहे ना, वीस बल्ब.
हा हा, वीस बॉल.
हे लाल.
ओके, ते कसं आहे? लहानवालं.
हा, ते अडीचशे रुपये चालू होतं.
ओके, कस? अडीचशे रुपये. हे लहानवालं आहे ते अडीचशेला आहे.
हा,
ओके, आणि लालमध्ये कंदील आहेत असे छोटे, हे कसे?
ते तुम्हाला बारा कंडा लाईन येणार, twelve line.
Okay, twelve line आहेत.
हा, ते बाराशे रुपये येणार.
बरं, बाराशे रुपये ना.
त्याच्यामध्ये मोठे कंदील पण आहेत, हे पण आहे फॅन्सी मध्ये पाहिजे.
मोठे कंदील पण. ओके, हे कसे आहे फॅन्सीमध्ये?
हे तुम्हाला टू फिफ्टी मध्ये येणार, अडीचशे रुपये मध्ये पंधरा फूट. त्याच्यामध्ये कलर सगळं लावलाय बघा तिकडे.
ओके, इथे कलर लावलेले आहेत, तुम्ही ते बघू शकतात. पंधरा फूट आहे, अडीचशे रुपयाला. इथे खूप सारे तुम्हाला इथे व्हरायटीज बघायला मिळतील लाइटिंगमध्ये. हे कसे दादा?
हे तुम्हाला बाराशे रुपये येणार.
बाराशे रुपये.
हा, ते तुम्हाला बारा लाईन आहे, ट्वेल्व.
बारा लाईन आहेत. ओके, बारा लाईन आहेत. खूप साऱ्या व्हरायटीज दादांकडे तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि दादा आपण होलसेल रिटेल कसं करतो?
होलसेल पाहिजे होलसेल भेटणार, रिटेल पाहिजे पण हा एक पचास सौ रुपये का ही फरक आएगा, ज्यादा नहीं.
रिटेलमध्ये दोन्ही म्हणजे. ओके, आणि दादा आपला टायमिंग काय शॉपचा?
बारा ते सात.
सात वाजेपर्यंत.
हम्म.
ओके, आता रोज चालू असतं डेली.
हा, डेली चालू.
बरं, आणि काय कॉन्टॅक्ट नंबर आहे आपला?
Nine eight nine two nine eight seven five seven zero.
Okay, आणि इकडचा ॲड्रेस काय सांगाल?
Vithoba मंदिर आहे, त्याच्या पाठी लास्ट लास्ट शॉप चावडा इलेक्ट्रिकल.
आपलं लास्ट शॉप आहे. ओके, चावडा इलेक्ट्रिक. तर नक्कीच दादाच्या शॉपला व्हिजिट करा.
हा
Thank you. आणि जर आपल्या चॅनलचा रेफरन्स जर घेऊन आलात ना तर दादा काय ना काहीतरी नक्कीच डिस्काउंट करेल, पण चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि दादा ते चेक करूनच डिस्काउंट देणार आहे.
हा,
Thank you.
Sure sure.
लाईनीमध्ये तुम्ही आलात ना तर खूप सारे असे तुम्हाला छोटे शॉप बघायला मिळतील, खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतील. सगळ्या शॉपमध्ये असे छोटे छोटे तुम्हाला पण अ, तोरण बघायला मिळतील. दादा हे कसे?
कोणती वाली?
हे छोटे दीडशे रुपयाला.
दीडशे रुपयाला दादा.
आणि किती फूट आहे?
ही बारा फूट येणार, चौदा बल्ब.
बारा फूट चौदा ब्लॉक आहेत. ओके, आणि हे कसे दादा?
हे स्पॉट लाईट आहेत, हे स- तीनशे रुपयाला येणार.
स्पॉट लाईट आहेत.
हे तीनशे, चारशे, पाचशे वॅटवर आहे, त्या हिशोबाने रेट आहे त्याचे दादा.
हां, पाचशे. ओके, आणि दादा हे कसे तोरण बाकीचे हे तीन कलरमध्ये दिसतात आहेत?
तीन कलर हे अडीचशे रुपयाला येणार आणि वीस बल्ब येणार याच्यामध्ये.
हां, वीस ब्लॉक येणार. ओके, आणि अ, तोरणपट्टी
हा पट्टा येणार तुम्हाला तीनशे बल्ब आहेत, साठ फूट लांब येणार.
साठ फूट लांब, अकराशे रुपये.
हा येणार तुम्हाला अकराशे रुपयाला आणि फुल्ली वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ.
आणि वॉटरप्रूफ आहे. बरं, आणि सिंगल कलर पण येतो ना याच्यात?
सिंगल कलर पण भेटेल तुम्हाला. सिंगल कलर असा उपवाड येतील. लटकन पाहिजे तर लटकन पण लागलेले आहे तिथे. पन्नास फुटाच्या लटकन आहे, सातशे रुपये.
सातशे रुपये. आणि वरती दादा जे छोटे रिमोट कंट्रोल आहे?
फोकस लाईट आहे का ही?
हा,
छत्तीस वाला येणार तुम्हाला साडेतीनशे, अठरा वाला तीनशे येणार, ह्यो अडीचशेला येणार, ह्यो दोनशेला येणार, हा मोठा वाला सातशे रुपयाला.
सातशे रुपयाला आहे ना. ओके, तर इथे पण आपल्याला खूप सारी व्हरायटीज बघायला मिळते. दादा हे कसे आहेत?
हे रोप लाईट येते, हे तुम्हाला चाळीस रुपये मीटर येणार.
हां, चाळीस रुपये मीटर येणार. ओके, आणि हे आपण झुंबर बघतोय, हे कसे आहे दादा झुंबर?
मीटरच्या हिशोबाने त्याचे रेट आहेत. ह्यो झुंबर येणार तुम्हाला चार सेटचा, ह्यो येणार बाराशे रुपयाला, ह्यो येणार नऊशे पन्नासला.
बाराशेला, नऊशे पन्नास,
आणि लहान मध्ये पाहिजे दीडशे रुपयाचे सिंगल पीस येणार आहे.
सिंगल पीस दीडशे रुपयाला. आणि हा छोटा कसा आहे?
हा छोटावाला येणार दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला. ओके, आणि दादा आपल्या शॉपचं नाव काय?
श्री गणेश इलेक्ट्रिकल.
ओके, आणि आपण होलसेल रिटेल दोन्हीमध्ये करतो.
दोन्ही दोन्ही चालू आहेत आपले.
ओके, सोमवार ते रविवार आता चालू चालूच आहे.
संडे चालू कंपल्सरी आता.
ओके, आणि दादा काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर कार्ड दादा देतो तुम्हाला.
हां, तर आपण दादाचं कार्ड मी तुम्हाला शो करतो.
ठीक आहे दादा.
तर आपण इकडे बघतोय गणेश इलेक्ट्रॉनिक दादाचा शॉपचं नाव आहे. पूर्ण डिटेल वगैरे तुम्हाला डिस्प्लेवर दिसतेच आहे, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे.
तर नक्कीच तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकतात आणि या शॉपला येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Okay.
पुढच्या शॉपवरती आलेलो आहे. इथे आपल्याला ना तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अशा लाईटी बघायला मिळतात आहेत आणि हे कस्टमाइज पण करून देतात. ह्याची ही किती हाईट असेल दादा?
ये बारा बाय बारा,
बारा बाय बारा. आणि काय किंमत आहे ह्याची?
बारा सौ
बाराशे रुपये. ओके. आणि मोठी?
म्हणजे अठरा सौ रुपये.
अठराशे रुपये. ओके, दीड बाय दीडचं आहे.
हे डेढ़ बाई डेढ़ का है. हाँ
ओके. आणि आपल्याकडे रनिंग पट्टे पण मिळतात.
हाँ,
बरं, यांची काय रेंज असेल?
तो म्हणजे छः सौ से स्टार्ट है.
सहाशे. आणि किती मीटरचे असतील हे?
ते चौदा मीटर.
चौदा मीटर. ओके. आणि ते दादा ते रनिंगमध्ये ब्लॅकमध्ये दिसत आहे स्क्रीनमध्ये आडवी.
ते लटकनची डिझाईन आहे. लटकन लावतो ना पन्नास फूटची गॅलरीमध्ये लावतो ना आपण डेकोरेशनसाठी, ते
हां हां ओके, डेकोरेशनसाठी. ह्याची काय किंमत असेल?
ते दोन हजार आठशे रुपये, एक वर्ष गॅरंटी ड्रायव्हरची.
दोन हजार रुपये किंमत आहे, एक वर्षाची गॅरंटी आहे.
हा गॅरंटी आहे ड्रायव्हरची. आणि हे डिझाईन आहे त्याची
ओके ओके. हे डिझाईन येणार, अठ्ठावीसशे किंमत आहे. अ, हे असं बनवून मिळेल?
म्हणून दिलं आणि रेडी पण असतो.
बनवून रेडी पण आहे आपल्याकडे. रेडीची काय किंमत आहे?
रेडी रेडीच किंमत आहे.
अठ्ठावीसशे ना? ओके, अठ्ठावीसशे, एक वर्षाची वॉरंटी आहे. तर तुम्हाला अशी डिझाईन अशी आहे.
त्याची डिझाईन दाखवतो ते.
ओके. आणि वरती पण तुम्ही बघू शकता चक्री पण आहे. कसं आहे ते?
दोन हजार दोन हजार दोन फूट बाय दोन फूट.
दोन हजार रुपये. ओके, दोन दोन फूट बाय दोन फूट.
तो चक्री आहे दोन हजार दोनशे पन्नास.
ओके, दोन हजार दोनशे पन्नास.
त्याच्यामध्ये दोनशे पॅटर्न आहे
ओके, याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला पॅटर्न बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला रनिंग पट्टे वगैरे घ्यायचे असतील तर तेही इथे अवेलेबल आहे. आपण होलसेल रिटेलमध्ये करतो सगळ्यांमध्ये.
सगळं सगळं.
ओके, काय आपल्या शॉपचं नाव?
S B L E D solution.
Okay. आणि दादा सोमवार रविवार चालू?
नाव घेऊन यायचं, हसनभाईचं दुकान.
हसनबाईचं दुकान. तर नक्कीच हसनबाईंच्या दुकानाला तुम्ही व्हिजिट करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर काय दादा आपलं?
Nine double two four double seven five eight one zero.
Okay, तर आपण दादा कार्ड आहे तुमचं?
हो देतो.
ओके, तर तुम्ही इथे आलात तर हसनबाईचं दुकान आपल्याला सांगायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात, S B Indian products L E D solutions. तर त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे, तर तिकडेच पण जाऊन तुम्ही नक्कीच त्यांना सबस्क्राईब करू शकतात. ॲड्रेस वगैरे तुम्हाला दिसतो आहे, तर नक्कीच तुम्ही या दादांच्या शॉपला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. No दादाने आपल्याला सांगितलेलं आहे सगळ्या प्रोडक्टमध्ये एक वर्षाची गॅरंटी आहे. तर नक्कीच तुम्हाला असे गॅरंटीवाले प्रोडक्ट पाहिजे असतील तर दादांच्या शॉपला येऊन व्हिजिट करू शकतात. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.